हां हॅलो बाई, कशा आहे? आता माय बाई कंकुले लय दिवसानं आठवण आली हो तुला माहीत? हां लयच दिवसानं आठवण आली, फोनच नाही करत लगे तू आणि वच्छला तर भुललीच मला, फोनच नाही करत तुम्ही दोघी. अं, नाही हो बाई, अशी गोष्ट नाही आहे, अशी नाही आहे गोष्ट. अं, माहीत आहे मला कशी गोष्ट आहे तर काही फोन गिन नाही करत, काही नाही करत. अं, बाई मग आता तुमचा पाय गी कसा आहे? चांगला आहे पाय? हो आता चांगला आहे पाय, आता घुमता फिरता येते मला. हां घरातल्या घरात घुमतो फिरतो अशी मी आता. अं, थोडंसं दूर लोक बी जातो बाजारा गिजारापर्यंत. हां आता चांगला आहे पाय माया. का हो कंकुले, तू कुठं आहे आता? वच्छलाच इथंच आहेस का? हो बाई, लग्नापासून इथंच आव, इथंच आव, याच्याच घरी आव. हो का हो माय, अं, आई बी आहे का मग? आहे ना, आत्या आणि मी हाव ना इथं. हो का व? सांग माय बी, आता चाही बनवायचा आहे मला. तू काऊन चहा बनवतं? काऊन सुन सुनवायला कुठं आहे तर मग वच्छलाच्या त्याने बनवत का चहा? तू काय बनवून राहिली त्या असल्यावर? आता माय बाई, हां वच्छला बाईच्या सुनायची काय गोष्ट आहे माय बाई, त्याच्यासारखं नशीब कोणं काढलं? हं? मजा आहे त्याची तर, लय मजा आहे माय बाई. ज्या सुनवाऱ्याची सासू वच्छला आणि कंकुला अशी ना, तुमच्यासारख्या ज्याच्या सासू आहे त्याची काय मजा आहे माय बाई. हा माय बाई, बाई काही बोलता का हो? <laughs> नाही वा, मजा केली मी तर. आता मोठी पाहिली होती मा बाई मी तिची सून, अं, ते मंदवी बी नाही पाहिली माय बाई आणि लाईनी नाही पाहिली. त्या पायाच्यानं पायाच्या दर्शानं मी लय परेशानमध्ये होती ना बाई, कुठं येणं नव्हतं होत, कुठं जाणं नव्हतं होत. आता झाला बाई माझा पाय चांगला, आता चांगला झाला. आता डॉक्टरनं म्हटलं तुम्ही घुमू फिरू शकता म्हणे, आता चांगला आहे. या ना मग भेटायला सुनाईले. हां वच्छला बाईच्या सुना लय चांगल्या आहेत, लय मस्त सुना आहेत. पण आता शिनं काही हो, आता घरी नाही आहेत त्या, त्या आता गोव्या घुमायला गेलेल्या आहेत. आता माझे गोवा घुमायला गेला का वा? हो गोव्याला गेल्या ना त्या. हं? तिन्ही सुना गेल्या आणि तिन्ही पोरं गेले गोव्याला घुमायला. नाही ते पुरं घरच्या घरच गेलं वाटते. हां सरच गेले ते, सरच गेले माय बाई वा. म्हणून तर म्हटलं वच्छलाबाईच्या सुनाईची मजा आहे म्हणून. हां म्हणूनच तर म्हटलं मी ना, असंच थोडं ना म्हटलं. मस्त मजा आहे त्याची गोव्याला, मस्त मजा करायला. गोवा घुमल्या, मुंबई घुमल्या, मस्त जीन पॅन्ट टॉप घातला लगे, मस्त फोटो काढले त्याईनं तिथं. हां मजा आहे त्याची चालू. आता माय बाई वा, जीन पॅन्ट टॉप घालतात का लगे तिच्या सुना? मग नाही तर काय, तशी तर लय नाव ठेवते ते. हां तशी लय नाव ठेवते वच्छला, आणि आता स्वतःच्या सुनाला जीन पॅन्ट टॉप घालते ते का लगे? घातला नाही ना, फोटोही टाकले होते मोबाईलवर. आता माय बाई पाठवू का तुम्हाला? हां फोटो पाठवतो मी तुम्हाला, तुम्हीच पहा तुमच्या डोळ्यानं. पाठव बरं मला फोटो, पाठव तिच्या सुनाचे फोटो. बापा बाई तुम्हाला मी फोटो तर पाठवतो खरी, हां फोटो तर पाठवतो तुम्हाला, पण बापा त्या वच्छला पहिले माया नाव नका सांगसान बरं. मी तुम्हाला फोटो पाठवले म्हणून तुम्ही आहे ना फोन करून असं म्हणसान की मी ना मोबाईलवर पाहिले, म्हणा मोबाईलवर पाहिले असं म्हणसान, नाही तर सांगसान बापा माया नाव कंकुलीनं दिले म्हणून, आणि मग माईसवाली खटिया खडी करीन म्हटलं बाई. हां माया नाव नका सांगसान बाईले, मोबाईलवर पाहिले म्हणा मी ना, हां असंच म्हणसान. आई माय हो ना त्या गोष्टीची काही चिंता करतो तू, मी सर्व बरोबर सांगतो, मी तिला बरोबर बोलतो. मी का पागल का तुझं नाव सांगेन? हां मला माहीत आहे ना कशी आहे ते, माहीत आहे मला कशी आहे वच्छला. मी तुझं नाव नाही येऊ देत बरं कंकुला. हां काय जात तुझं नाव नाही येऊ देत, फक्त मला फोटो पाठव. पाठवतो तर खरी बाई तुम्हाला, पण कसं भेव लागते ना. हां भेव लागते <laughs> कंकुला आणि तू भेट नाही तर काय बाई, तुम्हाला तर माहीत आहे मी कशी होतो. माहीत आहे हो माय कशी आहे तर माहीत आहे मला. हा बाई तुम्हाला मी डबल सांगू राहिली बरं, कानोकान सांगू राहिली, कानोकान माय नाव नका येऊ दे म्हटलं. हां तुम्हाला फोटो पाठवत आहे मी, पण माय नाव नका येऊ दे म्हणतात. मी ना मोबाईलवर स्टेटस पाहिलं होतं म्हणा तुझ्या सुनायचं, असंच म्हणसान. हां आई हो ना हो, किती भेटतो तू. हो ना नाही माय वच्छला बाई लय खतरनाक आहे, माहीत आहे मला ते. तू ते त्या गोष्टी टेन्शन नको, फक्त फोटो पाठव मला. बरं पाठवतो, ठेवा मग फोन. हो हो ठेवतो ठेवतो.
आता पाठवतो मोठ्या बाईले फोटो. कसं पाठवा लागते काही समजून नाही राहिलं मला. मला शिकलो होतं मग पोरांना कसे पाठवा लागतात फोटो. हां हां हे असे पाठवा लागतात. पाठवतो पाठवतो. हां पाठवले पाठवले फोटो पाठवले. आता येईन मजा कंकुलाबाईची. आता मोठी बाई पा कशी बोलते. खरं कंकुला लय हुशार आहेस तू. हां तू कडब्यात जातं पण अंगाला पान नाही लागू देत म्हटलं. खरं तुझ्यासारखं कोणीच हुशार नाही आहे. कंकुला, ए कंकुला, आली माय बाई बुढी म्हणत नाहीच बोलायला मला. हां बोला ना त्या, काय म्हणून राहिले का हो? मला खरी खरी गोष्ट सांग बरं तू. हां खरी गोष्ट सांग. तू ना फोटो कुठं पाहिले? हां कुठं भेटले तुला फोटो? कोणं पाठवले? हां सांग बरं तुला फोटो कसे काय ताज जोडतं? खरं सांग, कुठून आले कसे आले? मोबाईलवर पाहिले मी ना. नाही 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 तुला मोबाईलवर नशीन पाहिले. तुला कोणं पाठवले का? नाही बापा आता मला कोणं पाठवले नाही, मी ना मोबाईलवरच पाहिले. हा पाय कंकुला, मी तुला कान खोलून माझी गोष्ट ऐकतो. हां हां चांगल्या नाही माहिती तू आता ही गोष्ट. आता माय बाई का बोलते बुडीमध्ये बी आता. बोला ना आता काय म्हणून राहिले? हा पाय तू ना आता फोटो तू न पाहिले. हां आमच्या सरायले दाखवले, वच्छला तू फोटो दाखवले. आता ते फोटो कोणाला दाखवशील नको, कोणाला दाखवशील नको ते फोटो. हां आता सांगू राहील मी तुला. आता आपण पाहिले ना घरातल्या लोकांना, आता कोणाला दाखवशील नको आणि पाठवशील नको ते फोटो. डिलीट मारून देता मोबाईलमधून. आता माय बाई ते फोटो ते फोटो तर कधीच डिलीट मारले. मी काय दाखवू माय बाई घरातली गोष्ट मी बाहेर काय सांगू आता? काय सांगू मी? घरातली गोष्ट आहे आपल्या आणि मी बाहेर सांगणार का? आणि तसंही मी मी न सांगलं नाही सांगलं तरी काय फरक पडते? लय लोकांना पाहिलं स्टेटस. हां लय लोकांना पाहिले ते फोटो. का आता माय एकटीच्या ना साहेब बापा, मीनच पाहिले एकटी ना आणि मीनच दाखवले. लय लोकांना पाहिले ते फोटो द्यायचेवाले. एवढंच होतं तर काय टाकले मोबाईलवर फोटो? हां कायलेच टाकले टाकले अशी गलती ताईनं. हां झाली अशी गलती, नाही समजलं ताईले. पण आता तू का पुऱ्या गावाला दाखवशील का मग ते फोटो? हा पाहता तुम्हाला तर माहिती आहे बापा माझा स्वभाव, मला इकडली गोष्ट तिकडे करणं येत नाही. आणि मी काय लेव बापा, हां मी काय ले फोटो दाखवत बसू कोणाच्या सुनवारीचे कोणाले? हां मला काय एवढं पडलं, मी ना दाखवले घरातल्या लोकांना फक्त. मी काय दाखवतो बाहेर? हां हां बाहेर नाही दाखवत. हो तेच म्हटलं मग मी ना. अहो आता तुम्ही बिनफिकर राहा ना, बिनफिकर राहा तुम्ही. तू असल्यावर कोणती बिनफिकर राहू शकतो माय मी? हां तू असल्यावर कोणती बिनफिकर राहू मी? तू राहू देतं का मला बिनफिकर? काय म्हटलं आता? काय नाही हो, मी ना म्हटलं तू आहेस तर मला कायची चिंता आहे, बिनफिकर राहतो मी, बिनफिकर राहतो. हां तेच म्हटलं मी ना. चहा बनवला, चहा देऊ का तुम्हाला? नाही नाही मला नाही पाहिजे चहा. जा चहा वच्छलाला दे चहा. हो बाईला तर देतोच म्हटलं चहा, तुम्हाला लागत असेल तुम्हाला देतो, तुम्ही पिऊन घ्या. नाही नाही बापा मी नाही पेत. आता तर बुडीला चहा बी कडू लागत असेल. लय जीवानीचा वच्छलाबाईच्या सुनाईतली लय जीव आहे बुडीचा. बुडीला तर आता चहा बी कडू लागत असेल. लागू लागला कडू, मला काय करावं लागते? मी तर माय काम करू राहिली. सांगशील नको माय कोणाला, सांगशील नको. अरे बापा बिनफिकर राहा तुम्ही, मी नाही सांगत कोणाला. हां मी नाही सांगत. माय बाई आता काय सांगू आता तुम्हाला, वच्छला बाईच्या सुना काय आणि मा सुना काय वाटला गेल्या का माय? मायच घर आहे हे. हां मी का त्याला का पराय समजतो? मी का दुसरी आहे त्याच्यासाठी? मी त्याची बदनामी करीन फालतूच्या फालतू. नाही नाही तुम्ही टेन्शन नका घेऊ आता, बिलकुल टेन्शन नका घेऊ. सर्व मावर सोडून द्या, सर्व काही टेन्शन नका घेऊ तुम्ही. हो ना हो बाई, तू आहे तेच तर टेन्शन आहे. डबल काहीतरी बोलले आता तुम्ही, डबल काहीतरी बोलल्या. नाही हो माय काही नाही बोलले, तू असल्यावर काय टेन्शन नाही. नाही टेन्शन नाही घेत मी, तू आहेस ना. तेच म्हटलं मग मी ना. तुम्ही नाही पेत का मग चहा? नाही नाही मी नाही पेत. बरं मग मी घेऊन जातो वच्छला बाईले चहा. घेऊन जाता येईल, तुम्ही जाऊन आराम करतो. हा त्या करा करा आराम करा. सांग माय बे बुडीले किती फिकर आहे म्हटलं. हां किती फिकर आहे वच्छला बाईच्या सुनाईची, किती फिकर आहे म्हटलं बुडीले. अशी कधी आपल्या स्वतःच्या सुनीची फिकर नाही केली म्हटलं बुडीनं. हां जेवढ्या पोरीच्या सुनाईची फिकर करू राहिली. कर म्हणा फिकर कर म्हणा, मी जे माय काम आहे ते तर करणारच मी. खरं बुडी लय शायनी आहे, लय शायनी आहे बुडी.
खरंच आहे पण कंकुला जे मला म्हणते ना ते खरंच म्हणते मला ते. कंकुलीचं मला खोटं वाटत होतं, कधी कधी असं वाटत होतं की शिल्लकच बोलते, पण ते शिल्लक नाही बरोबर, ते बरोबर म्हणते, बरोबर म्हणते की तुम्ही ना सुना आणि पोरं डोक्यावर घेतले म्हणते. ऐकत नाही म्हणते त्या घरात तुम्ही तुमचं कोणीच कोणीच नाही ऐकत नाही त्या घरात तुमचं. खरंच आहे, खरंच बोलते ते. माय पोरं जेव्हापासून लग्न झाले ना त्यापासून माय राहिले नाही. लग्नाच्या पहिले चांगले होते, जेव्हापासून लग्न झाले ना त्यापासून माय राहिले नाही. निवड बायकायचंच ऐकतात, बायकाचंच ऐकतात. माय म्हणजे काहीच नाही त्याच्यासाठी. भुलले ते, मी ना जेवढे कष्ट केले त्याच्यासाठी ते सारे भुलले. आता पहा ना बाप्पा, बायकाईनं लगेच जीन पॅन्ट टॉप घातले घातले तर घातले, फोटो टाकायची काय गरज होती मोबाईलवर, फोटोही टाकले. आता किती लोकांना पाहिले काय पाहिले आता. हां आता काय म्हणतील लोक, म्हणे की तसे तर लय फिरते म्हणे. हां काय म्हणतील लोक, म्हणतील वच्छला बाई तर लय ठसन मारते, मी अशीन मी तशीन, माय घर असन, माय पोरं असेन, माय पोरं तसे, मा सुना अशा म्हणेन अशा. हां अशा सुना वच्छलाबाईच्या जीन पॅन्ट टॉप घालतात, फोटो काढतात आणि मोबाईलवर टाकतात. खरं काही खरं नाही झालं रे बाप्पा माया. म्हणाल तीन तीन पोरं आहे पण एकही कामाचं नाही आहे. सर आता बायकोचंच ऐकतात आणि बायका बी हं? बायकाही खतरनाकच आहेत त्याच्या. जीन पॅन्ट टॉप घालून लगे घुमत राहतात, ऐकत नाही कोणी या घरात, कोणी नाही ऐकत नाही. आता किती लोकांना पाहिलं फोटो आणि किती लोकांना नाही. हां काय इज्जत राहिली आता माईवाली. तुटलुक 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 तुटलुक. आता नाही बे कोणाचा फोन आहे हा? हा तर बाईचा फोन आहे. बाई काय म्हणते आता पाहतो. हॅलो बाई बोल ना. हॅलो वच्छला. हो बाई कशी आहे तुझी तब्येत? पाय घे चांगला आता तुया? हो हो माझी तब्येत गिब्येत चांगली आहे, आता घुमतो फिरतो बी मी. हां चांगली आहे आता तब्येत नाही. हो का बाई, तुला काय झालं, तुया कोणाचा आवाज येऊ राहिला? काही नाही बाई काही नाही, असाच येऊ राहिला. असं तुया सुना कुठं आहेत तर? आहेत ना घरी आहेत ना सुना. असं असं घरी आहेत ना तुया सुना, घरीच आहे ना? हो घरी आहे ना बाई. काहून अशी बोलू राहिली? मग गोव्याला कोण आहे तर? गोव्याला मुंबईला कोण आहे तर मग तुया सुना घरी आहेत तर? म्हणजे मला समजलं नाही बाई. तुला समजलं नाही का? समजायचं नाही आहे तुला? हं? समजायचं नाही आहे सर माहीत असून खोटी बोलू राहिली का माझ्यासंग? माझ्यासंग खोटी बोलतं का? आपल्या मोठ्या बहिणीसोबत खोटी बोलतं का तू? नाही नाही बाई, काय तर तुम्हाला सांगशील नाही तर काही माहीत नाही पडेल. काय बाई काय सांगशील तर माहीत नाही पडेल. काहून तुया सुना जीन पॅन्ट घालू घालू मुंबईला घुमू राहिला बाई ना? हां त्या गोव्यामध्ये घुमू राहिल्या जीन पॅन्ट टॉप. हां मग तिघीच्या तिघी सुना लगे तुया. नवीन नवीन लग्न झालं तिचं तेही लगे जीन पॅन्ट टॉप घालून घुमू राहिली. तसे तर लय नाव ठेवतो तू दुसऱ्याच्या सुनाईल तर लय नाव ठेवतं, मा सुनील तर किती नाव ठेवत होती तू, ड्रेस घालत होती माई सुन तर. आता आता तुया सुना तर जीन पॅन्ट टॉप घालू राहिल्या. हां काय करू बाई काय करू आता, हातात नाही नाही आहे ना. हं पोरंच हातात नाही आहे तर सुना कायच्या राहतील आता. पोरं बी आता बायकायचंच ऐकतात, मायचं कोण ऐकते बाप्पा. तर घातलं ताई ना, आता काय करू शकतो मी बाई? तुला कोणा सांगितलं मग सुनाईनं जीन पॅन्ट टॉप घातले म्हणून? कोणी कायला सांगेन हा, कायला सांगेन कोणी? कोणा सांगितलं नाही मला. काऊन मोबाईल नाही आहे का? मोबाईलवर पाहिले मी ना फोटो त्या सुनायचे, मोबाईलवर पाहिले म्हटलं. तर नाही बे बाई, तू नाही पाहिले का लगे? हो मी नाही पाहिले, सरस लोकांना पाहिले काय त्याच्यात. माय बाई बाई लय बदनामी झाली आहे ना आता माई. हां लोक म्हणतील कंकुलाबाई लय नाकानं राहते आणि कंकुलाबाईच्या सुना लगे जीन पॅन्ट टॉप घालून घुमतात लगे गोव्याले मुंबईले इकडे तिकडे. पाहो बाई काय करू बाई मी काय करू? मा सुनाई ना मनाकातनी दम आणला हो माया, दम आणला. माय पोरही नाही ऐकत बाई माया, आणि मा सुनाई नाही ऐकत माया. हां तशी तर बाहेर तर लय मी येणं राहतो आणि घरात नाही पाय, घरातलेच लोक पाय कसे करतात.
म्हणून म्हणतो लोकायला नाव नको ठेवत जाऊ. हां, लोकायला नाव नाव नको ठेवत जाऊ. आपला सिक्का कधी कसा निघेन काही सांगता येत नाही. हां, लोकायला नाव ठेवून काही फायदा नाही आहे. किती नाव ठेवतो तू लोकायला, किती नाव ठेवतो. पाय तुझ्यासोबतच तसं झालं. किती नाव ठेवत होती तू मले, मासुनीले मला किती बोलत होती तू, ड्रेस घालू देतो बाई तू, ड्रेस घालू देतो तुझ्या सुनायले. आता माई सून तर ड्रेसच घाले बाई ना, तू या सुना तर जीन पॅन्ट टॉप घालून घुमू राहिला गावभर. काय करू बाई, काय करू मी आता सांग काय करू? तू काय करशील? तू काही गलती नाही आहे, तू नाही आहे काही गलती. गलती त्या पोरायची आहे. त्या पोराईना घालू दिलं म्हणून त्यानं घातला, नाही तर त्यानं म्हटलं असं आहे माई आई नाही म्हणते घालायला तर नाही घालायचं. त्याची काय अवकात होती घालायची? हो बाई, माय पोराच आहेत बाई, सगळ्या गोष्टीला कारणीभूत माय पोरच आहेत. पण तू बी तर तू बी तर किती दाखवत होती, हां, किती नाकान राहत होती, मी अशीन मी तशीन, मासून आईला असं करेन मासून आईला तसं करेन. हां, खोट्याच गोष्टी होत्या का सऱ्या, खोकल्या गोष्टी होत्या का तुझ्या? आता आता काय करशील? काय करशील म्हणजे येऊ राहिले ते लोक, हां उद्या येतातच नाही ते. हां सांगतो ना त्याले मी मग काय दाखवशील? हां काय ऐकून घेतील? आतापर्यंत नाही ऐकलं तर पोराई ना, आणि आताच म्हणून काय ऐकतील का पोरं तुझे? बाई पाय ना तू आता काय करतो तुम्ही, फक्त पायस तू. राहू दे हो माया, राहू दे, आताही काही शिल्लक बोलू नको, बोलू नको शिल्लक, मग तोंडावर पडशील तूच. नाही नाही बाई, नाही नाही, भांडणं करून काय होणार आहे? ऐकून घेणार आहे का तुझे पोरं? तुझ्याला उलटं म्हणतील मग बायका म्हणतील की पा तुमची आई पा कशी बोलू राहिली आम्हाला, पा तुमची आई कशी बोलू राहिली तुम्हाला. उलटी तूच खराब होशील त्याच्या नजरमध्ये. प्रेमान समजून सांगशील तर चांगलं होईल. प्रेमान समजून सांग, भांडण करून काही होणार नाही आहे. नाही नाही बाई, प्रेमान कसं समजून सांगू? माय पोरं नाही ऐकत प्रेमानं, मग का भांडणं करून सांगतं का? पाहतो आता कसं सांगायचं तर पा ना आता तुम्ही. माय ऐकशील तर ऐक बाई, भांडण नको करशील, प्रेमान समजून सांगशील. भांडण करशील तर ऐकून घेतील का तुझे पोरं तुझे? ऐकतील का? ऐकतील का म्हणजे ऐकाच लागेन त्याले, ऐकाच लागेन, गलती आहे त्याची. हो त्याची गलती आहे, पण त्याला नाही वाटत ना त्याची गलती आहे म्हणून, त्याला नाही वाटत ना म्हणजे ते म्हणतील की का होते घातलं तर. आता त्याईनं म्हटलं म्हणून त्याच्या बायकानं घातलं ना, नाही त्याच्या बायकानं काय घातलं असतं? पोराईनं इजाजत दिली घालायची तुझ्या आल्या तेव्हाच त्या त्याईनं घातलं ना, त्याईनं का मनानं घातलं असेल का? हो बाई, ह्या बी बरोबर बोलल्या तुम्ही. हां पोरच बदमाश आहे, माझ्या पोराईनंच म्हटलं असेल घाल. आता कोणं म्हटलं कोणं नाही हे तर काही माहीत नाही बापा आपल्याला. हो बाई, तू न पाहिलं मोबाईलवर तर मग पुऱ्या लोकांनाच पाहिलं असेल आहे ना? हो मी न पाहिलं तर सर आहे ना पाहिलं असेल. सांगा बाई आता करावं तर काय करावं? पुरी बदनामी केली म्हटलं, पुरी बदनामी केली मासू नाही ना माईवाली. आता मला कुठं तोंड काढायला जागा नाही आहे म्हटलं. आता मी काही म्हणू नाही शकत कोणाला. कोणाला जर मी काही म्हटलं ना तुमची सून अशी, तुम तुमचं हे असं, तुमचं ते तसं, ते लोकं म्हणतील पहिले तुमच्या सुना पा म्हणेन, असंच म्हणेन ना कुणी मला. हां ते तर आहे, तू नाव ठेवतो लोकाईले तर तसे लोकं बी आता तुला नाव ठेवतील ना. हां ते तर साहजिकच आहे, तू जशी नाव ठेवतो लोकाईले, लोकांच्या सुनाईले, तसं तुले तुझ्या सुनाईले नाव ठेवतील लोकं. नाव ठेवायची गोष्टच नव्हती ना. हां गोष्टच नव्हती. मा सुनाईनं जर जीन पॅन्ट टॉप नसता घातला तर काय झालं असतं, काय झालं असतं? घातला तर घातला, जाऊ दे बापा, घातला तर घातला. फोटो तर नाही टाकते मोबाईलवर, फोटो नव्हतं टाकायला पाहिजे ते ना. हां फोटो नव्हते टाकायला पाहिजे, हे गलत केलं जाईना. मग नाही तर काय. आता तू पाहिलं आपल्या किती रिश्तेदाराईनं पाहिलं असेल, काय म्हणत असतील ते लोक, काय विचार करत असतील महाभारत. म्हणतील कंकुलाच्या सुना तर खासच आहे म्हणे, हां जीन पॅन्ट टॉप घालून घुमतात म्हणे. हो म्हणा आता ते तर आहे, म्हणतील तसंच लोक. जसं तुला लोकायला नाव ठेवलं तशा आता तुला नाव नाही ठेवतील लोक.
म्हणून कधी लोकांना नाव नाही ठेवा. हां, आपलं कधी काय होईल काही सांगता नाही येत. तर बाई तुला तर चांगलाच मौका भेटला मला बोलायचा आहे ना, है ना, चांगलाच मौका भेटला. आता तूही मला टाऊन मारू आली का? नाही हो माझे, मी टाऊन घेऊन नाही मारत आहे तुला, मी खरी गोष्ट सांगत आहे. काही सांगू नको मला, खरं काही नको सांगू, मला माहीत आहे सर्व, सर्व माहीत आहे मला, काय करायचं आहे काय नाही सर्व माहीत आहे. पाय माय बाई तुला चांगलं सांगा, तुला वांगलंच लागते बापा. आता तू मला टाऊन मारवली ना, हां तुला आता मला बोलायचा मौका भेटला ना मला, हं? चांगली बोल राहील तू मला. पुरी गलती मा पोरायची मा सुनायची आहे, त्याच्याच छान मला बोलू राहिले सगळेजण, मला बोल बोलणे खा लागू राहिले लोकायचे. आता माय बी मोठ्या बाईचा फोन आहे वाटते, मोठी बाई बोलत आहे वाटते. आता माय बी मोठ्या बाईनं सांगितलं तर नाही माय ना की मी फोटो पाठवले म्हणून? नाही म्हणा, मला तर म्हणे म्हणा सांगत नाही म्हणून, पण काय सांगता येते माय बाई, बहीण बहीणच्याच एकूण होईन, भाऊजाच्या एकूण कोण होईन ना, माय नाव फसून देईन नाही तर ते म्हणत नाही. या बहिणी एकाच्या एकच आहे, मी अलगच आहे. म्हणे की कंकुलानं पाठवले मला फोटो तुझ्या सुनायचे जीन पॅन्ट टॉपचे, काही सांगता नाही येत माय बाई. पाय तो काय गोष्ट करू राहिल्या तर. हो पण तुझ्या सुनाईने एक गोष्ट तर गलत केली माय बाई. हां जीन पॅन्ट टॉप घातला तर घातला, जाऊ द्या, घातला तर घातला, पण मोबाईलवर तर फोटो नव्हते टाकायला पाहिजे माहिती आहे ना. हां ज्याला माहीत नाही त्याला माहीत पडून जाईन आता. हो ना, तेच तर म्हणून राहिली मी बाई, तू ना कसं आता मोबाईलवर फोटो पाहिले तसे आता किती लोकांना पाहिले असेल आपल्या रिश्तेदारांना, काय म्हणतील लोक? नाही नाही माझ्या नाव नाही सांगितलं, मोबाईलवर पाहिले म्हणते. आता बोलू राहिले ना, मोबाईलवर पाहिले म्हणते बाई म्हणते फोटो, माझ्या नाव नाही सांगितलं बाप्पा, ते तरी बरं. चल माय बाई ऐकतो अशा गोष्टी, पहिले चेहऱ्यावर थोडीशी नाराजगी तर दाखवा लागेल, नाही तर म्हणाले खुश आहे इथं. बाई कोणाचा फोन आहे वा? अरे वहिनी आले का तुम्ही? कोणाचा नाही, मोठ्या बाईचा फोन आहे. असं असं बाईचा फोन आहे का? काय म्हणते बाई? कोण आहे, कंकुली आहे का? हां कंकुला वहिनी आहे. बरं बोल मग तिच्यासोबत, तू बोलतो मी तुझ्यासोबत नंतर नंतर करतो तुला फोन. हो हो बाई नंतर करशील फोन. बरं ठेवतो, लक्ष दे मग. हां हो हो बाई देतो लक्ष. काय म्हणत होती तर बाई मग? बाई काय नव्हती म्हणत, म्हणे तुझ्या सुनाईनं जीन पॅन्ट टॉप घातला म्हणे, हां पुरे मोबाईलवर फोटो गिटो टाकले म्हणे, तुला कसा काय घालू दिला म्हणे जीन पॅन्ट टॉप, एवढ्या डोक्यावर चढून ठेवला का म्हणे सुना, असं तसं बोले बाई. मी म्हटलं बाई मी ना काय सांगितलं म्हटलं त्याला जीन पॅन्ट टॉप घाला म्हणून. आता माय बाई बाईनं बी पाहिलं का लगे मोबाईलवर? पाय माय बाई बाईनंच पाहिलं तर किती साऱ्या नातेवाईकांना पाहिलं असेल आपल्या नाही? हो ना बाई ना, त्याच तर गोष्टीचा भेव आहे मला, किती लोकांना पाहिलं आणि किती नाही. आता मला तसं वाटतं आपल्या पुऱ्या रिश्तेदारांना पाहिलं असेल पण बाई मग नाही तर काय माय पुरे रिश्तेदारांना पाहिलं असेल. आता बाई काय म्हणत होत्या तर तुम्हाला? ते तर काही नाही हो बाई, तुला तर माहीत आहे कशी आहे तर, मलाच बोलू राहील तिथे, म्हणे तू दुसऱ्याला नाव ठेवतं ना म्हणून तुझ्यासोबत असं झालं म्हणते, म्हणते दुसऱ्याला नाव नको ठेवत जाऊ म्हणते, पहिले आपल्या पायाचं म्हणते, अशी म्हणत होती. असं थोडं ना असते बापा, तुम्ही ना म्हटलं तुमच्या सुनाई जीन पॅन्ट टॉप घाला आणि फोटो काढा आणि मोबाईलवर टाका. हो पण बाई तर मध्येच बोलत होती ना, काही भांडणं गिंडणं नको करशील म्हणे आता पोराईसोबत, समजून सांगशील म्हणते फक्त. आता माय बाई भांडणं नको करू म्हणा, मग का ते का समजून सांगितल्यानं सम समजणार आहे का तुमचे पोरं? बाई म्हणे भांडण करून बी काय आहे म्हणे, त्याचा पोरगा आहे बाई चांगला, हां समजून सांगितल्यानं ऐकून घेते, त्याच्या हातचा आहे त्याचा पोरगा, तुमचा पोरगा आहे का माय तुमच्या हातचा? हां तुमच्या हातचा आहे का तुमचा पोरगा? हो ना तेच तर म्हटलं मग मी ना. नाही नाही बाई आता तुम्ही, मी तुम्हाला सांगतो प्रेमान समजून सांगायचं आता टाईम नाही आहे, आता प्रेमान समजून सांगसान ना तर ते ऐकतीनच नाही, ते म्हणते नाही काहीच नाही म्हणत म्हणे, आई तर अशीच करते, अशीच समजून सांगते असं तसं, म्हणून म्हणतो चांगलं कडक आवाजात सांगसान म्हटलं पोरायले, आणि सुनायले बी कडक आवाजात बोलसान तर तुमचंवाली ऐकीन या घरात कोणी नाही, तुमचं कोणीच नाही ऐकीन. हो हो बरोबर बोलली तू, कडक आवाजात सांगा लागेन ताईले, येऊ तर दे ताईले, हां येऊ राहिले ना ते ताईले येऊ तर दे. हो बाई आल्यावर तुमच्या सुनाईची आणि पोराईची चांगली सटकच काढा म्हटलं, हां चांगल्या कडक शब्दात बोला म्हटलं त्याच्यासोबत तुम्ही, नाही तर बोलसान तुम्ही अशाच तर मग ते आई समजतील नाही तर ताईले, हां डबल ते तसे ढंगरे करतील मग. हो ना पाय ना तू, हां पाय तर खरी आता कशी काळचं यायची सटकतं.
मोहिनी, सॉरी, मला माफ करून दे. मी फालतूच्या फालतू तुला एवढं बोललो. हां, पूर्णच्या पूर्ण राग मी तुझ्यावर काढला, फालतू मी तुला एवढं बोललो. सॉरी मोहिनी.
नाही नाही प्रेमजी, तुम्ही सॉरी काले म्हणता, गलती झाली ना माझ्यानं, मी ना गलती केली, मी ना फोटो नव्हते टाकायला पाहिजे मोबाईलवर, माझीच गलती आहे.
नाही नाही, अं, आई कोणत्या कारणानं राग भरलेली आहे काय आहे मला काही माहीत नाही, काही नाही, तरी मी तुला बोललो. सॉरी मोहिनी.
नाही नाही प्रेमजी, तुम्ही सॉरी नका म्हणू, तुम्ही रागात नाही होते.
अं, मी काय म्हणतो, आपल्या बॅगा वगैरे भरून ठेवून दे, उद्या आपल्याला निघायचं आहे सकाळीच.
हो ठीक आहे, बॅगा वगैरे भरून ठेवलेल्या आहे, उद्या निघू मग आपण. तुम्ही टेन्शन नका घेऊ, सर्व काही चांगलं होऊन जाईल प्रेमजी, टेन्शन नका घेऊ तुम्ही.
नाही नाही, टेन्शन तर येतेच म्हणा किती म्हटलं तरी बी. आता आईले कायचा राग आलेला आहे कायचा नाही, आता काही समजून नाही राहिलं मला तर.
प्रेमजी सर्व काही ठीक होईल, टेन्शन नका घेऊ तुम्ही. मोहिनी बा, अरे आई तू ये ना, ये ना अंदर ये.
अरे मामीजी, या या या.
काय झालं मोहिनी, तुम्ही तर दोन दिवस राहणार होते ना, उद्याच चालले म्हणते? मला विशाखा म्हणत होती. हो आई, उद्याच चाललो आम्ही. काहून अचानक? हो आई अचानकच. हे प्रेमजी आहे ना, तर यांचा बॉस यांना ना सुट्टी नाही देत आहे, खूप सुट्ट्या झाल्या म्हणे, तर सुट्टी नाही भेटत आहे प्रेमजीले, म्हणून आता आम्हाला उद्याच जावं लागेल. अरे पण तुम्ही म्हणत होते ना राहीन म्हणून दोन दिवस. हो आई राहिलो असतो आम्ही, पण राहणं नाही होत आमचंवालं. तुम्ही बी अचानकच प्लॅन बनवला जायचा. काहून बुवा, काहून तुम्हाला सुट्टी नाही भेटत का? पहिले तर म्हणत होते सुट्टी भेटते म्हणून.
नाही नाही मामीजी, अचानकच काम आलं.
बरं बुवा, आता तुम्हाला जायचं आहे तर आता जास्त फोर्स नाही करीन, मग ठीक आहे. कसं राहिलं असतं चांगलं वाटलं असतं थोडं दोन एक दिवस अजून.
हो हो मामीजी, बरोबर आहे तुमचं, पण आमचं राहणं नाही होत. आमची इच्छा होती थांबायची, पण आता थांबणं नाही होत आमचं.
बरं बरं ठीक आहे, काम बी जरुरी आहे ना.
हो मामीजी.
चला स्वयंपाक झालेला आहे, चला जेवण करून घ्या. हो ठीक आहे, या मग तुम्ही दोघं लवकर. हो हो आई. प्रेमजी चला जेवण करून घेऊ.
अ, मोहिनी, मी जेवण नाही करत, तू जेवण करून घे, मला काही भूक नाही आहे.
काहून तुम्हाला भूक काहून नाही आहे?
अ, नाही नाही, माझी इच्छा नाही होत आहे जेवायची.
अरे तुमच्या आवडीची भाजी बनवली ना.
अ, नाही नाही, माझी इच्छाच नाही आहे जेवायची.
चांगलं वाटते का असं प्रेमजी? हां दोन घास तर खाऊन घ्या, आईबाबाला कसं वाटेल. आता तुमची इच्छा नाही आहे तर जास्त नका जेवसान, दोनच घास खासान, पण जेवा तर खरी थोडंसं, नाही तर आईबाबाला कसं वाटेल.
अ, बरं ठीक आहे.
चला मग, चला दोघंजण सोबतच जाऊ, जेवण करून घेऊ चला.
हो चालेल.
मोहिनी बुवा या ना लवकर जेवायले, टाटा वाढले ना. चला आई टाटा वाढले म्हणते. हो हो आई आलो आलो आम्ही आलो.